श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणी, माझ्या या यो Devanshi multi collection या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. याच्यामध्ये मी सगळं मल्टी कलेक्शन दाखवत आहे. त्याच्यामध्ये blouse stitching, maicram art, recipes, आणखी काही मला ज्या कला आहेत त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. या मायक्रम आर्टमध्ये मी मिरर, पाळणा, झुंबर, आकाशकंदील, छोटे मोठे छानसे प्रोडक्ट, फ्लावर पॉट वगैरे अशा सगळ्या वस्तू बनवते. तर त्या तुम्हाला मराठीतून शिकायला आवडेल का हे मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि यातल्या कोणकोणत्या वस्तू तुम्हाला अगदी सोप्या भाषेमध्ये बघायला आवडेल आणि शिकायला आवडेल ते सुद्धा मला नक्की कमेंट्स करून सांगा. माझा हा छोटासा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर याला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला पहिल्यांदाच असेल तर व्हिजिट करत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि साईडला जे बेल आयकॉनचं बटन आहे ते सुद्धा क्लिक करून त्यावर जे नोटिफिकेशन येतील ते तुमच्यापर्यंत पोचतील. आणि आपण या स सगळ्या प्रोडक्टची आता हळूहळू वार सुरुवात करणार आहोत. तर यामध्ये आपापल्या आपल्याला काय काय शिकायला आवडेल ते मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि याच्या व्यतिरिक्त आणखी काही जर तुम्हाला शिकायला आवडत असेल तर तुम्ही मला याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सेंड करू शकता. धन्यवाद.